तुमच्या पोटाचा घेर हा शंभर टक्के कमी होणार. Hello friends, welcome to my new channel fitness with Ashu. तुम्हाला ह्या वाढत्या वजनामुळे किंवा वाढत्या पोटामुळे त्रास होतोय का? येस, तुम्हालाही आवडेल असे कपडे किंवा इमॅजिन करेल असे बॉडी सेट मिळत नाही किंवा खूप सारे प्रॉब्लेम येत आहे, खूप सारे प्रयत्न करून झालाय पण कोणताही रिझल्ट मिळत नाही, तर मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी बेस्ट असे फाईव्ह एक्सरसाइज जे करून तुम्हाला ते पोट कमी करण्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल. येस, तर स्टार्ट करूया फर्स्ट एक्सरसाइज. ओके, स्टार्ट करूया आपली पहिली exercise mountain climber. Okay, down position घ्यायची आहे. येस, हातामध्ये अंतर, पायामध्ये अंतर. येस, आणि गुडघे हे पुढे खेचायचे आहेत. ज्यांना जास्त पोटाचा घेर आहे त्यांनी स्लो केलं तरी चालेल. पोटाचा घेर आहे त्यांच्यासाठी स्टेप करून दाखवते. One two three four five six seven eight nine ten. Yes, ज्यांना फास्ट स्पीडनी करायचं आहे ते पण करू शकतात. One two three four five six seven eight nine ten. Okay, दुसरी स्टेप पाहूया, सिटअप स्टेप. ओके, या पोझिशनला बसायचंय, पूर्ण पाठीमागे जायचंय, पूर्ण आपला हात हा पंजाला टच झाला पाहिजे. असं तुम्हाला ट्वेंटी रेपिटेशन टू टाइम्स करायचंय. One two three four five six seven eight nine ten. Yes, relax. हाच प्रकार आपण दुसऱ्या पद्धतीने पण करू शकतो. जी तुम्हाला पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करा. येस, पुन्हा त्या स्टेपने घ्यायचे, पाय क्लोज करायचे, हात पाठीमागे घेऊन पुन्हा पंजाला टच झाला पाहिजे. Okay, one two three four five six seven eight nine ten. Relax.
येस, तर आपली थर्ड एक्सरसाइज आहे बायसिकल क्रंच. येस, तर पुन्हा त्या स्टेपला त्याच पोझिशनला झोपायचं आहे. येस, कानामागे हात घ्यायचे आहेत आणि पुन्हा आपल्याला बायसिकल टाईप पोझिशन करायची आहे आणि पूर्ण पाठीमागे गुडघे घेऊन आपल्या एल्बोला टच करायचे. Okay, one two three four five six seven eight nine ten. यामध्ये स्लो पण पोझिशन करू शकता. One two three four five six seven eight nine ten. Relax. तर फोर्थ एक्सरसाइज आहे व्ही एफ. तर पाठीमागे जायचं आहे, आपण पूर्ण बॉडीला होल्ड करू शकतो या पद्धतीने. One two three four five six seven eight nine ten या पद्धतीने पण करू शकतो. पुन्हा आपण ह्या पद्धतीने पण करू शकतो. One two three four five six seven eight nine ten. Relax. Fifth exercise आहे लेग रेज. येस, हिपच्या खाली हात ठेवायचे, पुन्हा वरती खाली. One two three four five six seven eight nine ten. या पद्धतीने तुम्ही करू शकता. पूर्ण पोटामध्ये जी चरबी आहे तर तिथे पूर्ण स्ट्रेच पडला जातो, त्यामुळे लास्टला तुम्ही प्रत्येक एक्सरसाइज नंतर ना रिलॅक्सेशन करायचं आहे. अशाच प्रकारच्या पाचही स्टेप्स तुम्हाला छान प्रकारे फॉलो करायचे आहे. तुमच्या पोटाचा घेरा शंभर टक्के कमी होणार. येस, तर तुम्ही डेली मॉर्निंगला आहे ट्वेंटी रिपिटेशनचे थ्री सेट तुम्हाला करायचे आहे. प्रत्येक सेट नंतर तुम्हाला रिलॅक्सेशन बॉडी करायची आहे. येस, त्यानंतर ना तुमचा एका महिन्यामध्ये डेली मॉर्निंगला तुम्ही ह्या स्टेप्स फॉलो केल्यानंतर छान असा रिझल्ट येतो. येस येस तुम्हाला जर माझ्या गायडन्सची गरज असेल तर वरती मी नंबर देते, तर नक्की तुम्ही मेसेज करू शकता, डी एम करू शकता. अशाच प्रकारच्या नवनवीन मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते, तर नक्कीच माझ्या पेजला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पहिली नोटिफिकेशन येईल आणि येस, तुम्ही ती नक्की फॉलो करून तुमचाही रिझल्ट लवकरात लवकर येईल. Yes, thank you, thank you all of you. Jai Hind.